सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळ असो का संध्याकाळ, आपल्या गृहिणीची सुरुवात मात्र ही संध्याकाळ असो का सकाळ देवपूजेपासून होत असते. म्हणून मी सुद्धा संध्याकाळी छान अशी फ्रेश वगैरे झाली आणि साडेसहा वाजेच्या दरम्यानमध्ये मी देवपूजा करत असते. जी आपली संध्याकाळची देवपूजेचा जो काही टायमिंग आहे तो साडेसहा ते सात या वेळेमध्ये आपण देवपूजा केली पाहिजे, जेणेकरून जेव्हा आपण छान असं फ्रेश होतो, थोडीफार तयारी करत असतो आणि नंतर जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा घरातलं वातावरण तर प्रसन्न होतं, घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स मात्र येत असतात. पण त्याचबरोबर जर तुम्ही साडेसहाचे सहा किंवा सात या दरम्यान जर देवपूजा केली तर त्या वेळेमध्ये माता लक्ष्मीचा वाससुद्धा आपल्या घरामध्ये येत असतो आणि म्हणून आपण माता लक्ष्मीसाठी सुद्धा विविध सेवा संध्याकाळी करत असतो, जेणेकरून जर प्रत्येकाच्या घरामध्ये छान अशी देवपूजा झाली, घराचं वातावरण, दारे खिडक्या थोडा वेळ ओपन करून ठेवायच्या, संध्याकाळी संध्याकाळच्या वेळेला सर्व घरातील लाईट्स वगैरे सुद्धा ऑन करून ठेवायचे, जेणेकरून माता लक्ष्मी जेव्हा येते तेव्हा सर्वीकडे दिवे लागलेले असतात, देवघराजवळ, तुळशीजवळ, आपल्या पुढे दाराजवळ, आणि तेव्हा सुद्धा छान असं प्रकाशमय माता लक्ष्मीला वाटत असतं. घराचं वातावरण सुद्धा आपलं त्यावेळेस छान होतं, प्रसन्न असतं, कारण आपल्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला स्तोत्र मंत्रांचं मात्र पठण होत असतं. तर संध्याकाळच्या वेळेला जेव्हा आपण धूपदीप ओवाळत असतो तेव्हा मी आवर्जून कालभैरवाष्टक म्हणत असते. आपल्या घरामध्ये दररोज एक वेळेस तरी कालभैरवाष्टक म्हटलं गेलं पाहिजे. याचं कारण काय आहे तुम्हाला माहिती आहे का? तर जेव्हा आपण कालभैरवाष्टक म्हणत असतो तेव्हा मात्र आपलं या स्तोत्रांपासून, मंत्रांपासून मात्र आपलं संरक्षण होत असतं. आणि ज्या प्रकारे संरक्षण यंत्र, संरक्षण मंत्र असतात, त्याच प्रकारे कालभैरवाष्टक सुद्धा या आपलं संरक्षणासाठी असतं. तर मी सुद्धा छान अशी देवपूजा केली, कालभैरवाष्टक म्हणून घेतलेलं होतं आणि त्याच्यानंतर लगेचच देवा देवाजवळ दिवा लावला आणि आता तुळशीजवळ दिवा लावते. तुळशीजवळ दिवा लावून झाल्याच्या नंतर देवपूजा निवांत झाली. त्याच्यानंतर लगेचच मी इथे स्वयंपाकाला लागली. स्वयंपाकामध्ये मला पनीर बनवायचं होतं, त्यासाठीच माझी थोडीफार तयारी ही चालू होती. तर पूर्ण आधी व्यवस्थित जर असं आपण प्रिपरेशन करून घेतलं तर आपल्याला इझिली आणि लवकर लवकर स्वयंपाक मात्र आवरता येतो. आणि पनीरची भाजी म्हटली म्हणजे काही भाज्यांपेक्षा मात्र ती वेगळी तर असतेच, पण वेळही तितकाच घेत असते, कारण त्याला व्यवस्थित असं कट करा, नंतर त्याला तळून घ्या, या गोष्टींमध्ये सुद्धा तितकाच वेळ आपला जातो. म्हणून पनीरची भाजी म्हटली म्हणजे थोडं बाकीच्या स्वयंपाकापेक्षा थोडा वेळ जास्त लागतो आणि तेवढं प्रिपरेशनही जास्त करावं लागत असतं.
म्हणून मी इथे दोन मोठे टोमॅटो जे काही होते ते छान असे कट करून घेतले आणि त्यांची मिक्सरमध्ये प्युरी बनवून घेतलेली होती. टोमॅटोची प्युरी बनवून झाल्याच्या नंतर लगेचच पनीर कट करून घेतलं. आता कढईमध्ये तेल टाकून ते छान असं फ्राय करून घेतलं. मागच्या वेळेस पनीर केलेलं होतं आणि ते थोडं घाई घाई होती त्याच्यामध्ये तो मध्ये थोडंसं फ्राय कमी झालेलं होतं, म्हणून आज थोडं जास्तीचं फ्राय करून घेतलं जेणेकरून ते छान लागेल आणि कुरकुरीत सुद्धा. तर छान असं तेल तापवून पूर्ण पनीर आधी फ्राय करून घेतलं आणि लगेचच त्यातलं थोडंसं तेल जे काही होतं ते त्यातलं काढून घेतलेलं होतं, कारण पनीर फ्राय करण्यासाठी मी थोडं एक्स्ट्राचं तेल त्याच्यामध्ये घातलेलं होतं. आणि मग नंतर भाजीसाठी जेवढं तेल लागत होतं त्या कन्सिस्टन्सीमध्ये अगदी प्रॉपर तेवढं तेल राहू दिलं. आता जर पाहिलं तर मला इथे रेडीमेड मसाल्याची भाजी बनवायची होती, जी जो की मी डीमार्टमधून आणलेला होता. पनीर छान पद्धतीने फ्राय करून झालं. साईडला थोडंसं गरम पाणी भाजीसाठी ठेवलेलं होतं ते सुद्धा तापवून झालं आणि नंतर लगेचच थोडासा जीरा राईस मी लावून दिलेला होता, कारण लाल भाजी म्हटलं म्हणजे जीरा राईस असला तर खूप छान असं जेवण करायला सुद्धा मजा येते. आणि हे सुहानाचं पॅकेट मी डीमार्टवरून आणलेलं होतं, तर म्हटलं चला जेव्हा झटपट आणि घाईचा स्वयंपाक असतो तेव्हा हे लवकर इझिली बनवलं जातं. ह्याच्यामध्ये काही टाकायची गरज नव्हती, फक्त दोन टोमॅटोची प्युरी होती आणि एक कप पाण्यामध्ये पूर्ण पॅकेट असं मिक्स करून त्याची प्युरी बनवून घ्यायची होती. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये हे पूर्ण काही जी काही प्युरी होती एक कप पाण्यामध्ये मसाला तो पूर्ण टाकून द्यायचा होता. व्यवस्थित असा मसाला टाकून झाल्याच्या नंतर लगेचच त्याच्यामध्ये जी काही टोमॅटोची प्युरी होती ती सुद्धा टाकून द्यायची होती आणि छान असं तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं होतं. दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून छान असं मिक्स केलं आणि थोडं तेल सुटेपर्यंत मसाला सुद्धा व्यवस्थित असा तेलामध्ये झालेला होता. आणि तुम्ही सुद्धा बघू शकता तितका छान मसाला दिसत होता, तितकी छान अगदी परफेक्ट हॉटेलसारखी टेस्टी भाजी झालेली होती. त्याच्यामध्ये मी मटर टाकलेले होते जे की गरम पाण्यामध्ये थोडेसे उकडलेले होते आणि ते मटारसुद्धा त्यामध्ये ॲड केले. नंतर पनीर ॲड केलं आणि हवं तेवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये पाणी ॲड केलेलं होतं. जर तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये जर गरम पाणी टाकलं तर गरम पाण्याची भाजी ही थोडी वेगळी चव देत असते. आणि आपण नेहमी म्हणत असतो का बाहेरच्या भाज्या इतक्या टेस्टी का असतात, कारण ते अगदी व्यवस्थित मन लावून स्वयंपाक मात्र करत असतात आणि आपण कंटाळा करत असतो. तर स्वयंपाक करताना कंटाळा अजिबात करू नये. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून झाल्याच्या नंतर लगेचच त्याच्यामध्ये थोडासा हिरवागार कोथिंबीर मी गार्निश केला. जी काही मसाल्याची प्लेट होती त्याच्यामध्ये सुद्धा पाणी टाकून असं छान असं गरम पाणी थोडंसं भाजीत टाकून दिलं आणि एवढीच मला कन्सिस्टन्सी हवी होती, जेणेकरून थोडं कमी गॅसवर फक्त दोन ते तीन उकळी येऊपर्यंत शिजवून घ्यायचं होतं, कारण जास्त काही शिजवायची गरज नव्हती. जोपर्यंत भाताच्या सुद्धा माझ्या दोन शिट्या झालेल्या होत्या आणि इथे माझा जो काही राईस होता तो सुद्धा छान असा तयार झालेला होता. लगेचच भाजी सुद्धा तयार झाली. भाजीला साईडला ठेवून घेतलं आणि इथे मी कणिक मळून ठेवलेली होती. स्वयंपाकाच्या आधीच कणिक मळून ठेवते, जेणेकरून तिच्या छान अशा मऊसूत चपात्या येतात आणि वरतून मात्र तेल तूप असं काहीही लावायची गरज पडत नाही. तर पंधरा ते वीस मिनिटं ही छान अशी कणिक मऊ झालेली होती आणि मग लवकर लवकर हिच्या दोन ते तीन चपात्या बनवून घेतल्या आणि मात्र छान असा आमचा स्वयंपाक हा तयार झाला होता. तर नेहमी आपण पनीरची भाजी घरी बनवत असतो, पण जर रेडीमेड मसाल्याची जर भाजी बनवली तर अगदी कांदा किंवा लसूण वगैरे असं कोणताही कांदा वगैरे वापरायची गरज पडत नाही आणि अगदी टेस्टी हॉटेलसारखी ही भाजी आमची तयार झाली होती. सो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, रेसिपी कशी वाटली नक्की कॉमेंट्स करून सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान daily vlogs बघण्यासाठी आपल्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला daily vlogs बघायला मिळतील. आणि इतक्या बघा इतक्या सुंदर अशा मऊसूत चपात्या झाल्या होत्या आणि छान फुगत सुद्धा होत्या. तर लवकर लवकर मी चपात्या बनवून घेतल्या आणि स्वयंपाक मात्र माझा पूर्ण झालेला होता. तर स्वयंपाक पूर्ण झाल्याच्या नंतरचं आपलं जे काही काम असतं ते म्हणजे महाराजांना नैवेद्य दाखवणं. आपण जे काही घरात जेवण बनवतो त्यातलं थोडंसं नैवेद्य मात्र महाराजांना दाखवायचा, त्याच्यानंतर आपण जेवण करायचं. म्हणून मी सुद्धा बघा इतकी छान अशी छान झाली होती भाजी. आम्हाला जास्त पातळ नको होती म्हणून मी एवढंच पाणी टाकून व्यवस्थित अशी तिला गॅस बंद करून दिलेला होता आणि थोडीशी भाजी घेतली, एक पोळी आणि बघा कितका मऊसूत असा गरमागरम राईस इथे तयार होता, तो सुद्धा महाराजांना नैवेद्यासाठी दिला. आणि अशा प्रकारे महाराजांना नैवेद्य वगैरे माझा दाखवून झालेला होता. तर महाराज आपण जे काही दररोजच्या जेवणात असो, सकाळी असो किंवा संध्याकाळी असो, दररोज आपण नैवेद्य मात्र अर्पण करत असतो.
आणि आता लगेचच मी नैवेद्य वगैरे अर्पण करून घेतला. महाराजांना पाणी वगैरे फिरवून छान असं नैवेद्य माझा अर्पण झाला. त्याच्यानंतर मला सुद्धा मंदिरात जायचं होतं, त्याची सुद्धा माझी तयारी झालेली होती. नंतर महादेव मंदिरामध्ये गेली आणि तिकडनं आल्याच्या नंतर मी सुद्धा छान असं जेवण करून घेतलं. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.